भारतातील सर्वात शक्तिशाली ग्लॅडिएटर पंप, ज्यामध्ये शंभर पी एस आयची मोटर आणि चार पॉईंट शून्य लिटर पर मिनिटचा उत्कृष्ट आउटफ्लो, ओरिजिनल बारा बाय बारा अँपिअर दीर्घकाळ चालणारी बॅटरी, चांगल्या दर्जाचा ब्रास टेलिस्कोपिक लान्स, पाच प्रकारचे नोझल आणि वॉशर फ्री, एका खोलीला प्रकाशमय करण्यासाठी फ्री एलईडी बल्ब, सहजरित्या चालणाऱ्या क्लच सोबत सेफ्टी किट, फ्लास्क, मजबूत प्लास्टिक बेस, मऊ मजबूत बेल्ट आणि आकर्षक ऑफर्ससह भारतात फक्त ॲग्रोस्टारवर उपलब्ध.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं तुमचं Green gold Agri आपल्या या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आज आपण एक नवीन फळबागेविषयी विषय घेऊन आलो आहेत, ज्यावर मी तुम्हाला पूर्ण माहिती सांगणार आहे. लागवड, लागवड पद्धत, खत व्यवस्थापन, स्प्रे, त्यानंतर मार्केट, याचे मार्केटचे रेट, याचं होणारं उत्पादन, याचा मिळणारा नफा आणि आपल्या शेतकऱ्यांना होणारा तोटा, सगळ्याच गोष्टी मी आज तुम्हाला क्लिअर करणार आहेत. तर ज्या शेतकऱ्यांना पेरू लागवड करायची म्हणजेच पिंक तैवान लावायचा आहे, तर त्या शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, म्हणजे तुम्हाला बऱ्याचशा गोष्टी तुमच्या लक्षात येतील. आणि तुम्ही बाकीचे व्हिडिओ पाहिले असतील की एका एकरमध्ये पंचवीस लाख, एका एकरमध्ये वीस लाख, अशा शेत असे जे यूट्यूबर आहेत तर यांच्या मुस्काडा थाना पाहिल्या, कारण यांनीच शेतकऱ्यांना तोट्यात घातले आणि हेच खरे खरे मूर्ख जबाबदार आहेत. तर मी कोणाचा कोणाबद्दल बोलतो हे तुम्हाला कळालंच असेल, नाव घ्यायची गरज नाही आहे. असले फालतू लोक व्हिडिओ बनवत असतात, त्याच्याबद्दल लक्ष देऊ नका. परंतु जी खरी माहिती आहे आणि जो खरा मार्गदर्शन आहे ते घेतल्याशिवाय राहू नका. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांसाठी जे तैवान पिंक पेरू आहे किंवा तैवान पेरू आहे, मग तो रेड पिंक असेल किंवा नॉर्मल असेल, शेतकऱ्यांसाठी पेरू हे वरदान ठरतंय. कारण का तर ना नवव्या दहाव्या महिन्यामध्ये आपल्याला उत्पादन पाहायला मिळतंय. त्याच्यासोबत आपण लागवड पद्धतीनुसार आपण आंतरपीकसुद्धा घेऊ शकतो. मग अशा परिस्थितीत आता पेरूचं वातावरण जर पेरूसाठी जर पाहिलं तर जिथे जिथे कमी पाण्याचा भाग आहे, म्हणजे नगर असेल, सोलापूर असेल, बीड असेल, तर अशा भागामध्ये पेरूचं उत्पादन खूप चांगल्या प्रकारे येतं आणि उत्पादनसुद्धा आपण जास्त घेऊ शकतो. म्हणजेच काय की तुम्ही पारंपरिक पिकापेक्षा चांगला पैसा आपल्या पी तैवान पिंकमधून कमवू शकता किंवा तैवान रेग्युलरमधून कमवू शकता. तर आता याची सविस्तर आपण माहिती पाहू. तर सगळ्यात अगोदर मला हे बोलायचं आहे की आपण ज्यावेळेस तुम्ही व्हिडिओ पाहताय तर खूप सारे यूट्यूबरनी काय केलेलं आहे की एका पिकातून वर्षाकाठी वीस लाख कमवा, पंचवीस लाख कमवा असं केलंय. तर सगळ्या शेतकरी मित्रांना विनंती, अशा लोकांना पाहू नका, रिपोर्ट करा किंवा डायरेक्टली अनसबस्क्राईब करून टाका. कारण हीच लोकं आहेत की जी तुमच्या तोट्याला किंवा तुम्हाला तुमच्या नाशाला कारणीभूत आहेत. कारण का तर स्वतः काही करायचं नाही, पण फक्त व्ह्यू कमवायचेत म्हणून शेतकऱ्यांना खोटी माहिती द्यायची आणि शेतकऱ्यांचंही वाटोळं करायचं आणि आपलं आपण मात्र फेमस होणार. तर ह्या वृत्तीच्या माणसांना अजिबात जवळ करू नका आणि यांना वाटलंच तर लगेच रिपोर्ट करून यांना ब्लॉक करून टाका. तर विषय थोडासा वळवतोय, तर आपण आपल्या परत पिंक तैवानवर येऊ.
तर आता पिंक तैवानचा जो रोपांचा खर्च आहे सर्वसाधारण पन्नास रुपये प्रति रोपाप्रमाणे खर्च आहे. आता याची लागवड जी आहे तर ती लागवड सर्वसाधारण तुम्ही पंधरा बाय आठ, पंधरा बाय दहा अशा पद्धतीने ठेवू शकता. दोन झाडामधलं सुद्धा अंतर थोडंसं जास्त ठेवा, जेणेकरून तुम्हाला भविष्यात अडचण नको. तर ह्या लागवडीसाठी आपल्याला सर्वसाधारण जी रोपं लागणार आहेत एकरी साधारण दोनशे सत्तर दोनशे ऐंशी रोपं लागतील. वीस रोपं तुम्ही एक्स्ट्रा ठेवा, म्हणजेच एक एकरसाठी तीनशे रोपं तुम्ही घेऊन या. पंधरा बाय दहाची लागवड ठेवा किंवा पंधरा बाय आठ असली तरी चालेल किंवा पंधरा बाय बारा जरी ठेवली तरी हरकत नाही, कारण नंतर तुम्हाला याचा त्रास नको. तर आपण असं पकडूयात की तुम्ही सर्वसाधारण दोनशे नव्वद रोपं लावलीत म्हणजे राऊंड फिगर आपण तीनशे पकडूयात. तर तीनशे रोपांसाठी आपल्याला सर्वसाधारण खत काय लागणार आहे, तर हे किंवा लागवड करताना आपल्याला खताचं कसं कसं नियोजन करायचं आहे किंवा काय बेसल डोस घ्यायचा आहे. तर या बेसल डोसमध्ये तुम्ही सर्वसाधारण एका एकरसाठी पन्नास किलो यारामेला कॉम्प्लेक्स, त्यासोबत चाळीस किलो जी आपली हे आहे गांडूळ खत, वर्मी कंपोस्ट, वर्मी कंपोस्ट वापरा. साधारण पाच लिटरपर्यंत वर्मी वॉश, त्याच्यासोबत आपल्याला वापरायचं ट्रायकोडर्मा, सोडोमोनस आणि बॅसिलस हे जीवाणू, बिव्हेरिया व्हर्टिसिलम मेट्रायझम हे पण जीवाणू आपल्याला वापरायचे आहेत. आणि याच्यासोबत तुम्ही दहा सव्वीस सव्वीस आणि डी ए पी हे सुद्धा वापरू शकता किंवा दहा सव्वीस सव्वीस डी ए पी आणि एस एस पी हे पण तुम्ही वापरू शकता, जे की आपल्या पिकांच्या वाढीसाठी चांगलं आहे. आणि हे सगळं झाल्याच्या अगोदर आपल्याला एक जो घटक आहे तर हा कंपल्सरी निवडायचा आहे आणि हा जर आपण निवडला नाही तर आपलं पीक जे आहे तर जून महिन्यात समजा आत्ता जरी तुम्ही लागवड केली तरी त्याचा नाश होऊ शकतो, कारण का तर हुमणी लागणार आहे. तर अशा परिस्थितीमध्ये आपल्याला बी व्ही एम तर मी सांगितलंच आहे, पण क्युरेटिव्ह म्हणून सुद्धा निमोळी पेंट जी आहे तर निमोळी पेंटचा वापर करायचा आहे. सर्वसाधारण एका झाडासाठी तीस ते पस्तीस ग्रॅमपर्यंत निमोळी पेंट घ्या, ती अगोदर खालच्या थरामध्ये टाका, त्याच्यानंतर आपला जो बेसल डोस आहे तो टाका आणि मग झाड लावून घ्या. झाड लावलं की पाणी व्यवस्थित, खूप जास्त पाणी देऊ नका आणि खूप पाणी कमी पण ठेवू नका. असं व्हायला नको की तुम्ही पाणी खूप कमी दिल्यानंतर हीट जर वाढली तर त्यामध्ये आग पडू शकते आणि स्ट्रोक बसू शकतो. म्हणून पाण्याचं व्यवस्थापन जर आहे तर ते पहिल्या महिन्यामध्ये चांगल्या प्रकारे ठेवायचं आहे. पाऊस असेल तर हरकत नाही, परंतु पाऊस नसेल तर पाणी व्यवस्थापन करणं पण खूप गरजेचं आहे. आता या दोन गोष्टी झाल्या. त्याच्यानंतर आपल्याला ठिबक पण करणं गरजेचं आहे. ठिबक तुम्ही लाईफ टाईममध्ये जर तुम्हाला करायचं असेल तर जैनचं करू शकता, ज्यामध्ये ऐंशी नव्वद टक्केपर्यंत सबसिडी मिळते किंवा काय पन्नास टक्के जी असेल ती असेल. तर हे इथपर्यंत तुम्ही आता आपण आलोय की लागवडीपर्यंत किंवा लागवड झाली आहे. आता लागवडीनंतर आपल्याला काय करायचं, सर्वसाधारण मॅग्नेशियम सल्फेट किंवा मायक्रोन्युट्रिएंटची खतं आहेत तर ही खतं सर्वसाधारण तुम्ही दोन महिन्यातून एकदा देऊ शकता. त्याच्यासोबत तुम्ही घरगुती बनवलेली स्लरी जी आहे जीवामृत, तर हे जीवामृतसुद्धा देऊ शकता. पण पहिला दीड महिना म्हणजे पंचेचाळीस दिवस आपल्याला ते जीवामृत द्यायचं नाही आहे, कारण झाडं रुजूपर्यंत आपल्याला वेळ लागतो. एकदा झाडांची मुळं सेट झाली की तिथून पुढे तुम्ही वापरू शकता.
जीवामृत जर तुम्ही वापरलं तर आता इथं सांगतो की तुम्हाला तुमचा खर्च इथं कसा पद्धतीने बचत होऊ शकतो. आता जर तुम्ही स्लरी जर सर्वसाधारण दीड महिन्यातून एकदा जर वापरली तर सर्वसाधारण खत पडेपर्यंत एक सहा डोस जे आहे तर तुमचे होऊन जातील. तर सहा डोसमध्ये तुम्हाला तुमचा जो खर्च आहे एक डी ए पी, एक युरिया, एक दहा सव्वीस सव्वीस, एक सिंगल सुपर फॉस्फेट आणि एक पोटॅश अशा पाच गोण्यांचा खर्च तुमचा वाचणार आहे. पाच गोण्यांचा मग मला तुम्ही दीड हजार रुपयांनी जरी धरला तरी साडेसात हजार रुपये खर्च तुमचा वाचणार आहे आणि तुम्हाला जीवामृत बनवायला शून्य रुपये खर्च आहे. तर हे जीवामृत तुम्ही वापरा. याच्यासोबतच तुम्ही ताकांडीचा वापर करू शकता जर तुम्हाला कुठे थ्रिप्स वगैरे दिसत असेल किंवा पांढरी माशी दिसत असेल. एखादा डोस तुम्ही रासायनिक पण घेऊ शकता ज्यामध्ये सर्वसाधारण कीटकनाशक, सर्वसाधारण बुरशीनाशक घेऊ शकता. तसेच अँटीबॅक्टेरियल जे स्प्रे आहेत तर ते सुद्धा घ्या ज्यामध्ये ट्रायकोडर्मा सोडोमोनस असते. त्याच्यानंतर जे शेवट आपले ज्यावेळेस कळी लागते किंवा फुलोऱ्यात असते, फुलोऱ्यात असताना सुद्धा तुम्ही ताकांडीचा वापर करू शकता ज्यामध्ये तुम्हाला कळी शंभर टक्के सेट होईल, फळ लागेल आणि कळींची जी कळ्या आहेत तर त्या कळ्या गळणार नाहीत. याच्यासोबतच फळाची जी साईज आहे, लिंबू साईज झाल्यानंतर आपल्याला ॲमिनो ॲसिड बनवायचं आहे. ॲमिनो ॲसिड बनवून सर्वसाधारण एका एकरसाठी पाच लिटर सोडायचं आहे. कसं बनवायचं आहे आता हे मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे आणि तुम्हाला जर माहिती नसेल कसं तयार करायचं आहे तर आपल्या अकाउंटला, आपल्या चॅनलला घरगुती खत म्हणून एक प्लेलिस्ट आहे ज्यामध्ये तुम्हाला ते पूर्ण पाहायला मिळेल किंवा तुम्हाला लिंक डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा लिंक मी देणार आहे किंवा तुम्ही किंवा तुम्ही इन स्क्रीनला सुद्धा ते पाहू शकता. तर असं जर खत व्यवस्थापन केलं तर तुमचा जो लागवडीनंतरचे जे खत व्यवस्थापन आहे त्यामध्ये ऑलमोस्ट चाळीस ते पंचेचाळीस टक्क्यापर्यंत खर्च वाचेल. आता जर आपण विचार केला तर आपण एक पूर्ण खर्च सुरुवातीपासूनचं पाहूयात. तर सर्वसाधारण तीस हजार रुपये आपण पंधरा हजार रुपयांची रोपं पकडू. पंधरा हजार रुपयांची रोपं, दहा हजार रुपयाचं ठिबक पंचवीस हजार रुपये, दहा हजार रुपयाचं खत पस्तीस हजार रुपये, त्यानंतर लेबर पाच हजार रुपये, चाळीस हजार रुपये खर्च. तर आत्तापर्यंतचा खर्च आपण असं समजू की चाळीस हजार रुपये खर्च झाला आहे. आणि जे जे दुसरे जे खतं आहेत जर हे तुम्ही आणखी आणले तर पाच हजार रुपये आणखी ॲड करा, पंचेचाळीस हजार रुपये. आणि जर तुम्ही स्लरी म्हणजे जीवामृत आणि ह्युमिक ॲसिड किंवा आपलं ॲमिनो ॲसिड आणि ताकंडी हे जर खतं सोडून तुम्ही जर रासायनिक खतं वापरली तर त्याचा खर्च सात ते आठ हजार रुपये वाढणार, म्हणजे परत तुमचा जवळपास खर्च जो आहे सत्तावन्न अठ्ठावन्न म्हणजे साठ हजार रुपयेपर्यंत खर्च जाणार आहे. आता हा जर साठ हजार रुपये खर्च तुम्हाला यामध्ये दहा हजार कमी करायचे असतील तर तुम्ही नैसर्गिक खतांचा वापर करा आणि दहा हजार रुपये आपला खर्च वाचवा. आज दहा हजार रुपये म्हणजे काही जोक नाही मित्रांनो, त्याच दहा हजार रुपयामध्ये तुम्हाला परत दोनशे झाडं येतील, म्हणजेच तुम्ही आणखी पाऊण एकरची लागवड करू शकता. तर आता इथपर्यंत आलोय तर आता उत्पादन पाहायचं आहे, याचं मार्केट पाहायचं आहे. तर सगळ्यात पहिलं लोकल मार्केट म्हणजेच जे आपल्या जिल्ह्या ठिकाणी मार्केट आहे ते मार्केट. मग आता जिल्ह्या ठिकाणचं जे मार्केट आहे या मार्केटमध्ये तुम्हाला रेट खूप काही जास्त मिळणार नाही. जे मोठं मार्केट आहे मग आता ते नाशिक असेल, पुणे असेल, त्यानंतर इकडं नारायणगाव असेल किंवा मुंबई असेल, तर ही जी मार्केट आहे तर ही टॉपची मार्केट आहे. या मार्केटमध्ये तुम्हाला सगळ्यात जास्त भाव पाहायला मिळतो आणि जे टॉपचं सगळ्यात पहिलं जे मार्केट आहे तर हे वाशी मार्केट मुंबई, त्याच्यानंतरचं जे मार्केट आहे नाशिक पुणे. तर या मार्केटमध्ये आपल्याला चांगल्या प्रकारे दर पाहायला मिळतात आपल्या मालाला. आता हा जो तैवान पिंक आहे तर तैवान पिंकला वाशी मार्केटला तुम्हाला कितीही रेट मिळू शकतो. हा माझा वैयक्तिक अनुभव आहे, कारण मी जवळजवळ सात वर्ष मुंबईला डाळिंब घातलेलं आहे माझ्या स्वतःच्या हाताने. तिथले बरेचसे व्यापारी मला ओळखतात, मी त्यांना ओळखतो, ते भले मला नसतील ओळखत, परंतु एक सांगायचा उद्देश म्हणजे काय की दर चांगला मिळतो मुंबईच्या मार्केटला. तुमचा माल जर टॉपचा असेल तर तुम्हाला रेटही टॉपचाच मिळणार. परंतु एक ॲव्हरेजली आपण जर इन्कम पाहिला किंवा ॲव्हरेजली रेट जर पाहिला तर एक किलो पेरूला सर्वसाधारण कमीत कमी तीस रुपये, जास्तीत जास्त पन्नास रुपये असा रेट आपण पकडूयात. जास्तीत जास्त मग तो मार्केट असल्यावर आणि आवक नसल्यावर तो सत्तर रुपये पण जातो. पण आपण एक पकडूयात की आपल्याला तीस रुपये किलोप्रमाणे आपल्याला दर मिळाला आहे. तर तैवान पिंकचं जे आपल्याला पहिलं वर्षी जे उत्पादन मिळतं वीस किलो मिळतं, परंतु ते वीसही किलो आपण सोडून देऊ. आपण असं प समजूत की आपल्याकडे जास्त त्या पिकाची वाढ झालेली नाही आहे, आपण पहिल्यांदा हे पीक करत असल्यामुळं आपल्याला जास्त अनुभव नाही आहे, म्हणून आपण पंधरा किलो माल पकडूयात. तर जो आपल्याला उत्पादन मिळणार आहे सर्वसाधारण साडेचारशे रुपये प्रति झाड याप्रमाणे आपल्याला ह्याचं उत्पादन मिळणार आहे. तर साडेचारशे रुपये गुणिले साडेतीनशे किंवा तीनशे, तीन चौक बारा, सर्वसाधारण दीड लाख रुपयाच्या आसपास आपलं हे उत्पादन जातं. थोडाफार माल थोडा जास्त वाढू शकतो. तर सर्वसाधारण जर आपण विचार केला तर पहिल्या बारा महिन्यामध्ये म्हणजे पहिल्या एका वर्षामध्ये आपल्याला सर्वसाधारण जे माल मिळतो तर तो दीड लाख रुपयाचा माल मिळतो. पैकी आपला खर्च झालेला असतो पन्नास हजार रुपये जर आपण नैसर्गिक खतांचा वापर केलेला असेल, आणि जर नैसर्गिक खतांचा वापर केलेला नसेल तर साठ हजार रुपये. म्हणजे इथं सुद्धा परत आपली तफावत आहे तर दहा हजार रुपयाची. म्हणजे आता तुम्ही इथं विचार करू शकता की दहा हजार रुपये काय आहेत, तर याच दहा हजार रुपयाचं तुमचं उत्पादन वाढू शकतं आणि तुम्ही तेच दहा हजार रुपये घरगुती खतामध्ये जर घातले म्हणजेच तुम्हाला शून्य रुपये खर्च करून सुद्धा दहा हजार रुपये फायदा तुम्ही नेट प्रॉफिटमध्ये जास्त वाढवू शकता. का तर फक्त तुम्ही खतामध्ये बदल केलाय म्हणून. आता हा हे झालं पहिल्या वर्षीचं. इथून पुढं मात्र तुमचं उत्पादन वाढणार आहे. म्हणजेच काय, तुम्ही पहिल्या वर्षी जर पंधरा किलो माल काढलाय तर तुम्हाला आता टेक्निक आलेली असेल चांगल्यापैकी, कोणते खत कधी वापरायचे आहेत, खतांचा वापर कसा कसा करायचा आहे, पाणी कसं कसं द्यायचं आहे. तर इथं मात्र तुम्ही वीस किलो बावीस किलोपर्यंत माल काढू शकता. आणि मग तुम्ही विचार करू शकता की जिथे तुम्हाला दीड लाख रुपये उत्पादन होणार आहे तिथं दोन लाख रुपये तुम्ही दुसऱ्या वर्षी काढू शकता. सोबत पहिल्या वर्षी जी खतं दिली तुम्ही तर ती खतं खूप जास्त द्यायची नाही आहेत आणि ज्यावेळेस फळ लागतंय तर फळवाढीमध्ये तुम्हाला खतं देण्याची गरज जास्त पडेल. तर अशा परिस्थितीमध्ये तुम्हाला हे पण लक्षात येईल की आपल्याला नैसर्गिक खतं कोणती कोणती बनवायची आणि ती किती किती प्रमाणात द्यायची.
म्हणजेच पहिले जे वर्ष आहे तर माझं असं मत आहे की तुमचं जी पेरू लागवड आहे तर ही पहिली वर्ष जी आहे तुमची फक्त मेंटेनन्समध्येच निघून जातात, तिथून पुढं मात्र तुम्ही प्रॉफिटमध्ये राहता. परंतु एका एकरमधून पंचवीस लाख एवढं उत्पादन होत नाही किंवा दहा लाख एवढं उत्पादन होत नाही. दहा लाख गर दहा लाख रुपये जर तुम्हाला उत्पादन काढायचं असेल तर तुमची जी झाडं आहेत पेरूची ही कमीत कमी दहा ते बारा वर्षाची असावी पाहिजेत. त्याच्यानंतर तुमचा जो एका झाडाचा माल आहे सर्वसाधारण तीन कॅरेट म्हणजे साठ किलो कमीत कमी माल निघाला पाहिजे आणि तुम्हाला जो मिळणारा रेट आहे हा कमीत कमी शंभर रुपये मिळाला पाहिजे, तेव्हा कुठं दहा बारा लाख रुपये होतात, पंचवीससुद्धा नाही. म्हणून शेतकरी मित्रांनो भूलथापांना बळी पडू नका आणि अशा बावळट लोकांना अजिबात जवळ करू नका, यांचे व्हिडिओसुद्धा पाहू नका. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेअर करायला मात्र अजिबात विसरू नका. आणि त्या ज्या तुम्ही एकदा व्हिडिओ पाहताय तर तुम्हाला ज्या माणसाची व्हिडिओ तुम्हाला वीस लाख वीस लाख दहा लाख पंधरा लाख पंचवीस लाख अशा उत्पादनाची व्हिडिओ असेल ना, त्याच्या व्हिडिओला हे प्रत्युत्तर म्हणून आहे तर तुम्ही हा व्हिडिओ त्याला सजेस्ट करू शकता. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.